MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Operation प्रस्थान अंतर्गत 2 दिवसीय निवासी शिबिर. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून महिला सुरक्षा व सक्षमीकरण तसेच महिला व मुलींचा सर्वांगीण विकास होण्याच्या उद्देशाने स्वसंरक्षण, आरोग्य, शैक्षणिक सक्षमीकरणाकरिता 21 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 रोजी ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत 2 दिवसीय निवासी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत कराटे प्रशिक्षण शिबिराकरिता 15 वर्षे ते 30 वर्षे वयोगटातील एकूण 228 मुली व महिलांनी सहभाग घेतला असून कराटे प्रशिक्षणाकरिता Doctor Anand Bhusari, Secretary of District Yavatmal Karate Association, black belt national यांच्या मार्गदर्शनात मोहम्मद शेख black belt, Nitesh Prabhupali black belt, Dnyaneshwar Doich black belt, Rajdeep J Jaiswal black belt, Sanjay Kolhe black belt, Sanjay Patil black belt, Aryan Jadhav brown belt यांच्या मार्गदर्शनात सुरू असून अंतर्गत वर्गामध्ये महिलांसंबंधित कायदेविषयक मार्गदर्शन ॲडव्होकेट सीमा तेलंगे मॅडम यांनी दिले. तसेच महिला सक्षमीकरण संबंधी पोलीस निरीक्षक श्री राहुल आठवले, पोलीस स्टेशन सायबर यवतमाळ, तसेच महिलांच्या आरोग्याविषयक अडचणी व त्यावरील उपाय या संबंधी माहिती व मार्गदर्शन डॉक्टर वृषाली माने, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ यांनी मुलांना दिले. प्रशिक्षण 2 दिवसीय असून आज शुभारंभ झालेला आहे.